मध्ये जात तुम्ही आम्हाला पूर्ण बॅरेजेस दिले दादा मी वसमतचा सरपंच होतो बाबुलगाव माझ्या बाजूला गाव आहे वीस वर्ष झाले म्हणत होतो की आमचे बॅरेजेस व्हायले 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 पण तुम्ही त्याच डायरेक्टली काम केलं म्हणून आम्ही अब्दुल कस आहे आज आपण बघत असतान कि या वस्म विधानसभा मतदारसंघामध्ये या तरुणाच्या हाताला काहीतरी काम भेटलं पाहिजे म्हणून आपण या मतदारसंघामध्ये कोणी राजीनामा भरायला घातल्या राष्ट्रवादीच्या दसत्या कुणी भाजपचं आलं त्याचा घातल्या दसत्या कुणी सैन्याचा आलं त्याचा घातल्या दस्त्या अरे हे करता तुम्ही आम्हाला एमआयडीसी दिली पाच हजार रोजगार भेटणार म्हणून आता मी तुमच्या सोबत आलो या वसमत विधानसभा मतदारसंघामधील मला आतापर्यंत सांगा आतापर्यंत आपल्या माय माऊच्या घराच्या बाहेर निघाल्या होत्या का आज या सगळ्या काउन आल्याच या महिलेला सन्मान देण्याचं काम कोणी केलं ते एक आहे अजित दादा पवार साहेब त्यामुळे आम्ही दादा तुमच्यासोबत या वसमत विधानसभा मतदारसंघामध्ये ना, ना उद्योग जिल्हा होता ना उद्योग जिल्हा म्हणून आपला हिंगोली जिल्हा ओळखला जायचा पण या माच्या माध्यमातून दादा न आपल्याला प्रयत्न केले या आपण या जिल्ह्या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात फाटीमागे होतो पण एका पत्रावर मेडिकल कॉलेज देणारा माणूस कोण आहे मग आपण पुण्याच संघ राहायचं का दुसऱ्या कोणा कोणासंघ राहायचा एक सांगतोय तुम्हाला काही म्हणजे आपल्याला वेगवेगळ्या बाबतीत बोलले पण पूर्ण बॅले असतील मतदारसंघामध्ये जे जे काही ते सगळे काम करण्याचं काम हे अजित पवार साहेबांच्या माध्यमातून झाले आहे त्यामुळे आम्ही सगळेजण हे ठरवलं की या वसम विधानसभा मतदारसंघामध्ये जर आपल्याला सगळ्या तुमचा आमचा विकास करून बघायचा असेल तर खऱ्या अर्थानं तुम्हाला आम्हाला विकास प्रिय माणूस म्हणून अजित पवार साहेबांच्या पाठीमागण्याची भूमिका आज तुम्ही बघत असता निर्धी करता येईल त्यामध्ये आपल्या वेगवेगळ्या निना समाज असू द्या धरण्या मत असू द्या ला मत असू द्या यासाठी निधी देण्याचं काम अजित पवार साहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे माझा मुस्लिम समाज कष्ट करणारा समाज आहे

आणि जवळपास त्यासाठी निधी देण्याचं काम हे कागदच्या माध्यमातून झालेलं माझा आदिवासी समाज या समाजातील लोकांना सुद्धा विद्यार्थ्यांना सुद्धा मुख्य प्रवाहात आणण्याचं काम आपण तिथं आदिवासी समाजाचं मुला करता वस्ती गृह असतील आश्रमशाळा असतील कर्मचारी निवास असेल यासाठी आपल्याला निधी काम या अजित पवार माध्यमातून झालेलं आहे आपण बघत असतात की दादा तुम्ही मोठे मॅनेजर दिले पण कोल्हापुरी बंदाने तुम्ही जे आमच्या माध्यमातून दिले आम्ही या वस्तू विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही सगळे नाणे खुलीकरण करून घेतोय नाणे सहलीकरण करून घेतोय आणि प्रत्येक ठिकाणी मुलाबी बंदाने माझ्या इथे काम केलेलं आहे माझ्या बालमत्ता येथील महिला दादा जवळपास त्यांचा गावातलं शिवर हे नदीचा बळीतून होत आणि माझ्या माय भावलेला तीनदा त्यांचा साडा बंदाव्या लागत होत्या सन्मान देण्याचं काम तुमच्या बरोबर झालं दादा म्हणून आम्ही तुमच्या सोबत आहे आणि इमानदारी सांगतो आम्ही त्या कोणाला रक्त लागलेलं नाही आपण आमचा समाज असेल बाकी सगळ्या समाजाला न्याय देण्याचं काम केलेलं आहे आम्ही प्रामुख्याने मागणी करत असताना आज आपण बघत की फक्त असत नावावर मतदान मागायचं नाही आमची माहिती आधी ज्यावेळेस या खात्याची मंत्री होती त्यावेळेस माता मंदिर कुरुंदा असेल बाबा हनुमान जीचा असेल सिद्धेश्वर पर्यटन क्षेत्र असेल त्रिपुरदुरेचं महादेव मंदिर महादेव मंदिर असेल फोडकेश्वरचं महादेव मंदिर असेल महादेव मंदिर मानवता असेल शिवपुरी बालाजी मंदिर असेल अडगावचे पुरात देवस्थान असेल टेंभू नेते संत येशुबाबा देवस्थान असेल हातनगरीतील हातपाशा दर्गा असन आणि त्याच्यानंतर सिंधुसेन असेल सिद्धेश्वर असन असेल अमृतेश्वर महादेव मंदिर देरुळ असेल बालाजी मंदिर पुरजळ असेल बेलमंडळ महादेव असेल कोणत्याही देवा धर्माच्या नावावर मतदान न मागता आपण या सगळ्या ठिकाणी निधी देण्याचं काम केलेलं आहे आज आपण ग्रामीण रस्त्याच्या बाबतीमध्ये बघतोय पण दादा हे सगळं करत असताना सुद्धा माझे काही मागण्या आपल्याकडे आहेत का आमच्या इथं खऱ्या अर्थानं आपण बघत असतात की सिद्धेश्वर उपसाकडे होता ज्या माध्यमातून आंबा सर्कल असेल ज्या माध्यमातून ज्या माध्यमातून बांगला शिंदर सर्कल असेल ज्या माध्यमातून कुलगोर सर्कल असेल यासाठी जी आपली मीटिंग त्या विषयाला तुमच्या दरम्यान झालेली आहे मी तुम्हाला विनंती करतो दादा आमचा जिल्हा हा शिक्षणाचा अनुशासन असलेला जिल्हा आहे मी आज एवढ्याला बोलतोय या विभागातील वीस हजार शेतकऱ्याचं जीवनबाण उंचावण्याचं काम तुमच्या एका सहीवर होऊ शकत आहे आपण तुम्हाला सगळ्यांच्या राजू गावकऱ्या स्वतःसाठी मागणारा कार्यकर्ता नाही सर्वेला आदेश आपण गेल्यानंतर तर या केळी सिद्धेश्वर द्या या एखादा राजू गाव या झाला काय आणि नाही त्याला काय फरक पडत नाही पण माझ्या या भोनाचा निश्चित आम्ही प्रयत्न करत राहणार आहोत आज आपण बघत असतदामध्ये फक्त एवढेच मुद्दे नाहीत तर आपल्याला काय काय करता येईल आज जाती जातीमध्ये लोक भांडे लावून देण्याचं काम करता येईल जाती जातीमध्ये आता कोणतरी रामगिरी महाराजला काय करतो परबाबतीमध्ये बोलले आता तुम्ही हिंदू आहेत मी हिंदू आहेत आपल्या सुद्धा काही लोक राजकारणासाठी स्वतःची मुळी वादाचं काम करतायत छत्रपती शिवाजी महाराजांचा काम दुसरा पडला दादाचे सत्य आहे ते सत्य आपण मांडलं पाहिजे सत्य असतो नसतो पण सामान्य माणसासाठी आमदार जे असते आम्ही या मतदारसंघामध्ये ज्या लोकांना पाहायला थेट सांगली तिथपर्यंत मोठाचं काम आम्ही करतो त्यामुळे काम करत नाही आपण मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो की अशा प्रकारे रुकले पाहिजे ज्या माझ्या थोट्या बहिणीवर काल बलात्कार झाला अशा बलात्काराला भाषेची शिक्षा झाली पाहिजे आज आपण बघत असताना या मतदारसंघामध्ये जे लोक सगळे आमचं प्रेम करणार आहेत या मतदारसंघामध्ये दादा तुम्ही कालच्या विधानसभेच्या अधिवेशनामध्ये

सत्तावीस गावाचे मलिका जोडलेले त्याच्यासाठी आपल्याला पूल तुम्ही मतदान कर पूल देतो मी आमच्या नागरिकांचा पूल करत जाता आम्ही तिथल्या सत्तावीस गावाने जोडल्या जातील आणि तिथल्या शेतकऱ्यांचा खऱ्या अर्थाला कार्यकर्ता म्हणून आता विनंती करतोय की आपण या वस्त्र विधानसभा मतदारसंघाचे प्रश्न सोडण्यासाठी एक मिटिंग घ्या तीन महिने बाकी आहेत या लोकांसाठी मला काम करायचंय माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना कधीच आमदारांशी सहज नाही नये या गरीब लोकांना सामान्य लोकांना मला निवडून जाण्याचं काम किती आले तरी सुद्धा मला माहिती आपल्याला आहे काही लोक आपल्याला बोलले त्याच्यावर वरकार कोणले त्याच्याबद्दल बोलावून मी जे आपले माजी नेते मी जे आपले नेते माझी त्यांच्याबद्दल एकही शब्द बोलणार नाही मी त्याच्यावर दादा प्रेम करीत होतो आदम प्रेम करणार उद्या करणार मी पण त्यांची संस्कृती चुकीची होती एवढ्या माझ्या महिन्यासमोर बोलतो आणि दादा माझ्या आई पण बसलेली आहे मी इमानदार पण सांगतो की मी त्यांचा अपमान करणार नाही मी त्याचा माझ्या घर मला ही शिकवण दिलेली नाही मी त्यांचा मान करणार या मतदारसंघामध्ये राजकारणाच्या माध्यमातून आपली तापत्यावी लागली तर मी स्वतःचा स्वार्थासाठी काम करणार आहे दादा या आजच्या पदन्थाच्या बहुजन समाजासाठी या महिलांसाठी या तरुण तरुणपुळ्यासाठी या वास्त विधानसभा मतदारसंघासाठी शेवटच्या रक्ताच्या थबापर्यंत काम करेल एवढंच बोलतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र